ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही आणि शेअर बाजार गुंतवणुकीतून नफा कमवण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास करूनच त्याच्यात रक्कम गुंतवणे गरजेचे असते, तेव्हाच शेअर बाजारात नफा होत असतो. तर मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळत नाही ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे अडुसष्ट नंबरची कंपनी असलेल्या टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष तुम्हाला सहजरित्या काढता येईल याची मी खात्री देतो. मित्रांनो, आज आपण टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे टोरेंट फार्मा. आणि टोरेंट फार्मा ही कंपनी मित्रांनो फार्मास्युटिकल अँड ड्रग्ज या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's Lab, Cipla, Doctor Reddy's Lab, Zydus Life, Mankind Pharma, Lupin, Aurobindo Pharma, Alkem Lab, मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी बऱ्याच कंपन्यांच्या अभ्यासाचे मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून बघितलेले नसाल तर बघा ही विनंती. तर मित्रांनो, ह्या कंपनीच्या म्हणजे टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी Sun pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ ठेवणार आहे. तर मित्रांनो मित्रांनो हे Sun pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाची व्हिडिओ लिंक ठेवणार आहे. तर मित्रांनो, टोरेंट फार्मा आणि Sun pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाची तुलना करा. ह्या दोन्हींपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती उत्तम आहे ह्याचा तुम्हाला एक आत्मविश्वास येईल. मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज टोरेंट फार्मा ह्या कंपनीचा एक शेअर्स पस्तीसशे शहाण्णव रुपये चाळीस पैसे ह्या किमतीला मिळत होता आणि ह्या किमतीला तो बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर तो बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व त्याची तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर टोरेंट फार्मा ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत आहे सदतीसशे सत्याऐंशी रुपये नव्वद पैसे व बावन्न वीक लो किंमत आहे अठ्ठावीसशे शहाऐंशी रुपये पंचेचाळीस पैसे. मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास दोन वर्षातील कमीत कमी किंमत अठराशे पंच्याण्णव रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत पाच वर्षातील कमीत कमी किंमत अकराशे पंचावन्न रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाचशे सत्तर रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल.
मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख एकवीस हजार सातशे अठरा करोड रुपये. आणि मित्रांनो, ही कंपनी मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारातील सुमारे अडुसष्ट नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली एकोणीसशे अकरा पॉईंट पंचवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली सोळाशे छप्पन पॉईंट अडतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली बाराशे पंचेचाळीस पॉईंट तेवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली सातशे सत्याहत्तर पॉईंट अठरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली बाराशे एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा टोरेंट फार्मा या कंपनीत अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा टोरेंट फार्मा या कंपनीत पंधरा पॉईंट ब्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा टोरेंट फार्मा या कंपनीत सुमारे नऊ पॉईंट एकोणतीस टक्के आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली बाराशे एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला. तोच नेट प्रॉफिट बऱ्यापैकी दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली एकोणीसशे अकरा पॉईंट पंचवीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये मागील पाच वर्षात सतत भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच टोरेंट फार्मा ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी अठराशे पंच्याण्णव रुपयाला मिळत होता, पाच वर्षातील कमीत कमी किंमत अकराशे पंचावन्नला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाचशे सत्तर रुपयाला मिळत होता, तोच टोरेंट फार्मा ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पस्तीसशे शहाण्णव रुपये चाळीस पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर टोरेंट फार्मा ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी अठराशे पंच्याण्णव रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर टोरेंट फार्मा ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी गुंतवलेले अठराशे पंच्याण्णव रुपये, पाच वर्षापूर्वी गुंतवलेले कमीत कमी अकराशे पंचावन्न रुपये, दहा वर्षापूर्वी गुंतवलेले कमीत कमी पाचशे सत्तर रुपये आज करंट व्हॅल्यूला पस्तीसशे शहाण्णव रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर थोडक्यात काय, तर टोरेंट फार्मा ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी गुंतवलेले पाचशे सत्तर रुपयाचे आत्ता पस्तीसशे शहाण्णव रुपये चाळीस पैसे झालेले आहेत. म्हणजेच हा शेअर्स ह्या शेअर्सने दहा वर्षातील परतावा जर बघितला तर तो सुमारे पाचशे तीस टक्के दिलेला आहे. म्हणजेच काय, तर थोडक्यात पाचशे सत्तर रुपयाचे पस्तीसशे शहाण्णव रुपये म्हणजे जवळजवळ हा शेअर सहा पट वाढलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की टोरेंट फार्मा ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. त्यांचा हिस्सा अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असती त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. टोरेंट फार्मा ह्या कंपनीत ते अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होतोय आणि त्या नेट प्रॉफिटमध्ये बऱ्यापैकी दरवर्षी वाढ आहे. तसेच मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ह्या कंपनीत टोरेंट फार्मा या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी ते तिच्यामध्ये बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा किंवा जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या, अफवा यामुळे त्या कंपनीचे शेअर्स हा बावन्न वीक हायपासून खाली येत असतो. तर तो काही क्षणापुरताच खाली येत असतो. तर त्यावेळी आपण काय करायचं असतं, गुंतवणूक जे उत जे स्मार्ट गुंतवणूकदार असतात ते काय करतात, उत्तम कंपन्याचे शेअर्स जेव्हा जेव्हा मार्केट खाली येईल तेव्हा तेव्हा बावन्न वीक हायपासून तो शेअर जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने त्याच्यात रक्कम गुंतवून गुंतवणूक करायची असते. काही काळाने तो लगेच बावन्न वीक हायवर जात असतो. तर मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीचा शेअर्स वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. तर जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून सध्या तो खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टोरेंट फार्मा ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. टोरेंट फार्मा ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी उत्तम म्हणजे वार्षिक विश्लेषणानुसार उत्तम आहे. मित्रांनो, टोरेंट फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपल्या सर्व कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर गुंतवणूक शेअर्समध्ये गुंतवणूक करावी का न करावी यासाठी मार्गदर्शक म्हणून अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.